हो हे वसो गायज, कसं तुम्ही? I hope तुम्ही सगळे बरे असाल. सो गाईज, गुड मॉर्निंग, सुप्रभात, शुभ सकाळ. उठलो, आंघोळ बिंगोळ झाले आणि चालल्या कॉलेजला. हो ना बाबा, मोरया. तर चालल्या कॉलेजला. आज आहे कॉलेजमध्ये PUBGची मॅच आहे. तर बघू आज कसं खेळणार आहो. खेळणार तर भारीच माहिती आहे म्हणा, पण आपल्या समोर कसे खेळणार ते ना माहिती. तर बघू, खेळू भारी मस्त. ट्रॉफी पाहिजे आपल्याला एक PUBGची. क्रिकेटची आणि लय चिडलं भाई, आम्हाला खेळूनच नाही यायला परत. तर राज भांडणं केली करशाल तुम्ही, लास्ट जाऊ जाऊ खपशाल ना, राज भांडणार सिनियर बिनियर राज बोलत मी. तर मग तो काय आलाय विषय आता क्रिकेटमध्ये, त्याने बॅट आपटली, मी राज बोललेला बॅट आपटतं बरं, घेतली बॅट उचलून आणली. दुसरं बरं आमचं शिवा जायला लागायला आणि आणली बॅट. पण लय बोलतो, पता है क्या बॅट का बरं क्या होता है बरं या त्या. नंतर आला त्यांची मॅच झाल्या, बोलतो भाई सॉरी, बोलतो मॅच का गुस्सा था, ऐसा था वैसा था, इसलिए बरं ठीक है चल बरं, अगली बार से बॅट को हात मत लगा असं बोललो. आता बघ आज आहे PUBG, जिंकू एक ट्रॉफी आपली घरात यायला PUBGची. चला चाललो तुम्ही कॉलेजला. तो गाईज आता आलो कॉलेजमध्ये आणि मजदूर गाईज, you can see ते मजदूर तिथं जाऊन मस्त. ए तुम लोग व्हॉलेंटियर हो ना? ए तुम लोग व्हॉलेंटियर हो ना रे? ए आकाश, तुम्ही व्हॉलेंटियर आहात ना? व्हॉलेंटियर का कितना पैसा भेटताय?
हा, 10,000.
पैसे किती भेटतात? सपन्यात मजदूर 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 जाऊ. आणि आम्हाला पहिल्यांदा आमच्या कॉलेजकडून कधी भेटणार त्या टी शर्ट बघू आता कसा काय विषय आहे. चालले इकडं आल्या बसल्या पक्का थंड प्यायला. एक फास्ट ट्रॅफिक मध्ये आलो, लय वाटता आला मला. कसं आहे पोचलो इथं मॅच म्हणून ती हातवरती घरी केला असतो. तो काय सीन आहे आता. सो काही आता मी कॉलेजमध्ये आहो. ही पोरा आणि इकडं गेम चालू आहे, गेम चालू आहे, गेम चालू आहे, गेम चालू आहे.
व्हॉलेंटियर आहे जरा बंद करते.
व्हॉलेंटियर गेला.
व्हॉलेंटियर.
गाईज, आता आम्हाला इथं 4-5 तास झाले, 4 तास झालं इथं बसल्यावर.
आलो आलो.
4 तासांनी काय केला?
टी शर्ट वाटले, टी शर्ट.
आम्हाला टी शर्ट आमच्या कॉलेजकडून टी शर्ट आहे कारवाच्या. चालला, बाय बाय.
खेळा नीट, आणा ट्रॉफी. जातो, बाय. आता याच्यात काय व्हॉलंटियर करायचं? काय कृणाल बोलला परवा परवा, उद्या काय नाही.
अरे पण अजून पलटवायचेच बेंच आमच्याकडे.
बेंच घेतो बेंच.
चल नीट जा. 3 तास बस, 3, 4, सॉरी, 4 तास बसलो इथं. काहीच ना अजून आमचा आला. आता कवा मॅच आहे काय माहिती. 2 वाजायला, 1 वाजता मॅच रे. शी बाई. आमच्या दोन मॅच आले BGMI पबजीच्या. पहिले आम्ही 3 नंबरला होतो, आता आम्ही 3 नंबरला आहोत. पहिले आमचा पॉईंट डिफरन्स होता, काहीतरी पहिले नंबरला होता 13 पॉईंट, दुसऱ्याला 12, तिसऱ्याला 11, आमचा 11 पॉईंट. आणि नंतर दुसऱ्या मॅचमध्ये आमचं होतं 9 पॉईंट, दुसरे आमचे ते 12 13 आणि त्याच्यावरती 16. प्लस मोठा डिफरन्स पडले 7-8 किलचा, 7-8 पॉईंटचा. बघू आता दोन मॅच झाल्या, बघू आता कसं काय आहे. एवढी पोरं आता आहेत कॉलेजमध्ये. 5:30 6 वाजले आता. सो गाईज, आता 6:30 वाजले आणि आम्ही बघा उषा जेवण होतो गेम खेळायला आम्ही.
रेकॉर्डिंग पाठवतो तुम्हाला सामान.
गाईज, फुल बेकार मॅच. #2 आले आता. तो काय सीन आहे बघा, पावडर बिवडर सगळं आहे, पॉवर बँक सगळं आहे बघ, सगळं आहे भाई आमचल. तर गाईज, बस चाललो चाललो चाललो. गाईज, काय कटालो सकाळी निघलाय का 9ला झाले निघलेलो, आता 6:30 7 व्हायला आले. आता चाललो आता खारघरला, म्हणजे बेलापूरला आणि मेट्रोला जाईल आपल्या इथे उतरा. लय कटाळलो, म्हणजे 3 का 4च मॅच खेळलो. त्यानं आमचा दुसरा नंबर आहे, 35 पॉईंट आहेत आमचे. पहिल्या नंबर आमचे 39 पॉईंट आहे. आता उद्या दोन मॅच आहेत लास्ट, त्यानं समजेल ट्रॉफी कोण भेटेल. ट्रॉफी आहे मस्त भाई, जिंकल्यावर दाखवणार ट्रॉफी आपली कशी आहे. 100% लास्ट दोन मॅच खेळायचं, उद्या फायनलमध्ये पोचलो. चाललो होतो, लय कटाळा आले, अंग दुखतं. चला जाऊया घरी. तो काही आता इथे उतरला खारघरला, बेटपाडा. आईच्या गावात. Big fan bye, big fan, big fan bye bye. Photo.
बस बस.
भारी येत रे, पण भारी येत.
अभिची नंदन.
धन्यवाद, धन्यवाद.
हो ना, ते कुठं राहिले दोघं?
इथे गेले लवर आले भेटायला. गपचूप गपचूप.
पाचशे नवर आले. ट्रेडमिल जिमचं पैसे वाचव होईल, जिमचं पैसे येतो असतं. आता आता जाईल रस्त्यावर येऊन आले. जिमचं पैसे रे किती वाजता ना जिमला. ले ले भाई, पकड़ कैमरा पकड़ भाई, कैमरा पकड़ भाई, कैमरा पकड़. ये जो बंदा है वो अभी इधर लिफ्ट का पार्ट चोरी करके भागा, ये एक्सकेवेटर का पार्ट चोरी करके भागा ये.